अतिशय प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे गाव आणि अनेक वर्ष स्वातंत्र्य काळानंतर ह्या गावाला संतांची परंपरा लाभलेली असून ह्या गावामध्येचा विकास जर पाहायचा झाला तर आपण हा आता पूल बघत आहात. हा दौलत दरोडा यांच्या अंडरमध्ये असलेल्या कॉन्ट्रॅक्टरांनी हा बांधलेला हा छो आपण साकाव म्हणू तर हा अतिशय निकृष्ट दर्जाची कामं आपल्याला इथे बघायला प्रत्यक्षात बघायला मिळतात. आता हा हा पूल जर तुम्ही बघितला तर या या ह्या पुलावरती साधा माणूस पण चांगला पद्धतीने जाऊ शकत नाही. ह्या टोकावरून त्या टोकावरती माणूस पण चांगला जाऊ शकत नाही. आमच्या आदिवासी भाग असल्यामुळे काही लोकांना थोडीशी पिण्याची वगैरे सवय असते आणि पावसाळ्यात तर चार जनावरंसुद्धा ह्या नदी नदीच्या खाली पड पडून वाहत गेलेली होती. अशी भयानक परिस्थिती असून म ह्या म शहापूर मतदारसंघामध्ये अनेक निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. आमदार दौलत दरोडा ज्या निवडून येतात.